भरपूर काही महत्वाचे मुद्दे बोलणारे अविनाश दादा आहेत तत्पूर्वी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे ज्यांच्या विचार प्रेरणेतून आपण चालतो या प्रत्येक महापुरुषांना अभिवादन करणं काळाची गरज आहे चित भगतसिंग जिवंत असतील आणि तुमच्यासारखे तरुण पोरं आत्महत्या करत असतील तर भगतसिंग सुखदेवाला म्हणते येईल कै ओटो केलीय मार्गे कै नोटो के लिए मर गए कही ओटो केलीय गए काही नोटो मर मार्ग होते भगतसिंग जिंदा तो कहते सुखदेव से साला हम भी किन कमी के लिए मार्ग आहे हम भी किन कमी के लिए मार्ग आहे म्हणजे आपला प्रॉब्लेम काय आहे का, का। गावात आमदार आले आणि पहिले मलाच बोलले एका निचारलं काय बोलले मी स्टेजवर उभा होतो ते म्हणले खाली उतर अरे और... <laughs> थोडीफार लाज बीज काहीतरी ते म्हणले की बाबा भांडे घासायला तुम्हाला ॲड पडायला आणि पुरुषाला जावं लागलं तरी एक जण टाळ्या वाजू लागलं <laughs> मला डाऊट आला की हे चुकून पुरुषाच्या मंडळीत बसले अबे आपला आपल्याला इगो झाला पाहिजे असलं पाहिजे आपलं हे ना त्याच्यात तू टाळ्या वाजय कार्यक्रम काळाची गरज आहे ना पण थांब थांब हा तू या अमल माहित आहे तू फक्त डायला डायलॉग आणि तू डायला डायलॉग तो पोरील बोलताना तू मित्राला घेऊन जातो मित्र बोलतो कार्यक्रम त्याचा होतो तू असाच आणि ए या स्टेजवर बसलेले तुम्ही मायाकडे पाहायचं इकडे जर पाहता दिसले ते मेले महाताना म्हणजे जे, जे उभे राहिलेत जे बाहेर आहेत तिकडं काही उभे आहेत ह्या उभे राहणाऱ्या लेकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या पहा तुम्हाला पुढे यायचं देऊ येऊ शकता पोरो इकडं आता पण इकडं पोरी आहे तिकडे बसावं लागेल आणि पोरं तुमचे जे काही मित्र असतील त्याला बाजूला बसते एका सीटवर दोन बसा पोरीकड नको तू या लगे सुपीक डोक्यात नापिक विचार तिथं जागा आधी सायली बरोबर आहे आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे आणि वाले काय करा का, ते तुम्ही जेव्हा जेवढ्या वेळा तिकडे करणार का <laughs> आ, ते हात दाखवणार काहीतरी चाळे करणार त्याच्याकडे सध्या काहीच करू नका ते शांत असल्यावर दाखवा गरीब आहे म्हणून पोरं लक्षात घ्या सरांनी नेमकं सांगितलं एकाला झापू लागले की बाबा ही किडनी गेली त्याच्यानंतर काही रक्ताचा प्रश्न बरोबर आहे तर या ठिकाणी ज्या काही सामाजिक संघटना आहे जे चांगलं काम करतात त्यांना भरभरून शुभेच्छा आणि पोरगे युवक आहे मग या वयात आपण कुटाने नाही करायचे का माथारे पण ही धोत्र द्यायचे का <laughs> बरोबर आहे हा थांब थांब मात्र तुला ते कळालं पाहिजे कुटाना कुठं कुटा करायचा <laughs> तुला माहित आहे ना सार्वजनिक ठिकाणी अस्लील चाळे केल्यावर मार बसतो हे ना पोरीओ हो तुमच्यासाठी एक नवीन कायदा आहे एखाद्या पोरीनं पंधरा सेकंद टक लावून एखाद्या पोरानं तुमच्याकडं पाहिलं असं टक लावून एखाद्या पोरानं पंधरा सेकंदापेक्षा तुमच्याकडं टक लावून पाहिलं तर त्या पोराला पोलीसवाले उचलतात डोळ्यानं विनयभंग केला म्हणून आणतात <laughs> रियालिटी ह्या थांब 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 म्हणजे एखाद्या पोरानं पोरीकडं पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून पाहिलं तर डोळ्यानं विनयभंग केला म्हणून पोरा लहान पण ताई मला प्रश्न पडते तुला कसं काय माहीत पंधरा सेकंदापेक्षा जास्त पाहिलं म्हणजे थांब थांब प्रॉब्लेम काय माहिती आहे का टाळी एका हातानं वाजत नाही आणि म्हणून सर आपल्याला तरी काय करावं लागेल की बाबा जरास पोरायच्या बाजून बोलावं लागल किती कष्ट आहेत किती मेहनत आहे आणि मेन काय होतं माहिती का आमच्या पोराचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे लहान होता लहान असताना जस्ट बोलायला लागला तेव्हा आपली माय म्हणायची ए दलिंदर तुला काय कळत नाही चला आपण समजून घेतलं नंतर आपण शाळेत गेलो शाळेत गेल्यावर आपली बाई शिकवणारी म्हणायला लागली तुला काय कळत नाही गब्बस जरा असं मोठं झालं पोरासोबत खेळायला गेलो पोरग म्हणायला लागलं भाऊ तुला काय कळत नाही गब्बस घरी गेलं बाप म्हणायचा तुला काय कळत नाही गब्बस अनाव धानान याचं लग्न झालं अनाव धानान लग्न झाल्यावर बायकू एका वर्षातच म्हणायला लागली तुम्हाला काय कळत नाही गब्बसा अनावधानानं याला दोन तीन लेकर ते लेकर बी याला एक दोन म्हणायला लागले पप्पा तुम्हाला काय कळत नाही घबासा याचा वय साठ सत्तर झालं याच्या लेकरा लेकर झाले ते लेकरू म्हणायला लागलं बाबा तुम्हाला काय कळत नाही घबासा अहो ते मरायला आलं सत्तर वर्ष आलं उद्या परवा मरणार आहे त्याला हेच कळालं नाही मला नेमकं कळून काय घ्यायचं होतं आपला तसा या युवक वर्गाचा प्रॉब्लेम झाला पण लक्षात घ्या आपला जोस आणि उत्साह हा नेहमी नेहमी कायम असला पाहिजे आपण तरुण आहेत आपलं रक्त सलसल तर पाहिजे डोकं शाबूत पाहिजे आणि मग तुमच्यासाठी ओ दर्याही क्या जिसमे नाही रुवानी ओ दर्या ही क्या जिसमे नाही रुवाणी अरे जोस नाही काम की तरी जवानी किस काम की तरी जवानी तू हा जोस तू एकीकडे दाखवायला मला कळायला मला हे प्रत्येक चाळे माहीत आहेत फक्त या मुली आहेत म्हणून बोल बोलता येईन नाहीतर तर माईच्या सांगतो पेशर बोलायचा क्लास पाहिजे आणि शिकवायला मी पाहिजे फक्त एकटा सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या बरो की भरपूर काही महत्वाचे मुद्दे बोलणारे अविनाश दादा आहेत तत्पूर्वी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे ज्यांच्या विचार प्रेरणेतून आपण चालतोत या प्रत्येक प्रथमता अभिवादन करना काला गरज है सब्र कर गुजर जाएंगे कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते ही रह जाएंगे अरे त्याग दी से कुछ अलग कर दिखाने के लिए सिद्धार्थ में खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए <laughs> महाकारुणिक तथागत शांत उपासक गौतम बुद्ध ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही एरे शिवबा पुन्हा जन्माला आता म्यानात तलवार उरली नाही आता म्यानात तलवार उरली नाही स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आदर्श पुत्र स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद दीड दिवसाची शाळा शिकून मिलमध्ये काम करता करता पावत्यावर एक कादंबरी लिहिल्या गेली ज्या कादंबरीवर या भारतातले तीन कोटी लोक पी एच डी करतात ज्यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्यांनी रशियापर्यंत पायी चालून छत्रपती शिवाजी महाराजांचा पावाडा लोकांच्या कानापर्यंत पोहोचला ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे <laughs> युवकांचे प्रणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचा युवक त्याच्या डोक्यात असलेले प्रश्न सलसल तर रक्त असताना कुठंतरी पोलीस भरतीत कटला पी एस आयच्या मेन्सला कटला कुठंतरी ग्रामसेवक तलाटी लिपिक कनिष्ठलिपिक लिपिक जलसंपदा विभाग पाटबंधार विभाग चपरासी पी एस आय एस टी आय एस ओ बी एम एस एम बी बी एस कंसात जी लागल ती याच्यात कटल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात जर आत्महत्याचा विचार येत असेल तर माझं खुशाल तुला आव्हान आहे तू आत्महत्या कर <laughs> वाटलं तर रोगर मी देतो तुला पण दलिंदरा मरताना तुला जर मरायचा विचारच आला तर मरताना भगतसिंगाने केलेलं काम आठव मरताना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम आठव मरताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आठव अरे एखादा टेम्परवरी प्रॉब्लेम आला तर त्यासाठी टेम्परवरी सोल्युशन असते टेम्परारी प्रॉब्लेम साठी परमनंट सोल्युशन पाहायचं नाही एखादी गोष्ट गेल्या ना एक से कोई सिकंदर और एक हारसे नाही होता मेरे दोस्तों <laughs> एखादी गोष्ट गेली म्हणजे आपल्या नशिबात नसेल ती कारण तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की देतो आणि म्हणून ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की कदाचित भगतसिंग जिवंत असतील आणि तुमच्यासारखे तरुण पोरं आत्महत्या करत असतील तर भगतसिंग सुखदेवाला म्हणतील कई ओटो के लिए मर गए कई नोटों के लिए मर गए कई ओटो के लिए मर गए कई नोटों के लिए मर गए होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से साला हम भी किन कमीनों के लिए मर गए हम भी किन कमीनों के लिए मर गए हे थोडा आपल्याला गांभीर्य लक्षात घ्यायचे संत सेवालाल महाराज संत भगवान बाबा संत बसवेश्वर आता जच्या तेचा समाज सुधाराकाचा विचार त्याचं त्याचं नाव घेतलं त्याला बरं वाटायले पण सुधरा त्याही कुठला धर्म जात बीत पाहिलं नाही त्यानं फक्त पाहिलं सुधरलेले जे दलिंदर आहेत त्याला पुन्हा सुधरायचं आणि देश घडवायचा तर बा संत सेवालाल महाराज संत भगवान बाबा संत बसवेश्वर जननायक बिरसा मुंडा अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटविणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले चर्चा खुर्च्या आणि मोर्चा यांच्या बोलताच राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर पेरलं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब <coughs> <coughs> आणि मला ज्यांच्यामुळं बोलता आलं आणि कुठला जात धर्म पंत यापेक्षा सर्वश्रेष्ठ ग्रंथाचा अवलंब करून आपण ज्या ज्या पदाला गवसणी घातलेली आहे ती गवसणी घालण्याचं स्वातंत्र्य एका महामानवांच्या लेखणीतून या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचं काम एका महामानवाने केलं ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <laughs> या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पी एस आय त्यानंतर लिपिक साडेचार वर्षाचा अनुभव ती नोकरी करायची आहे आणि ती नोकरी केल्याच्या नंतर देखील प्रशासनात गोरगरिबांचे लेकरं जावेत त्यांच्या घराचा चुलीचा प्रश्न मिटावा त्यासाठी महत्वाची गोष्ट तुळशी पत्र घरावर ठेवून आपली नोकरी सोडून तुमच्यासाठी अवरात्र मैदानात उतरून रक्ताचं पाणी आणि हाडाचं काडं करून शिकवण्याचं काम करणारे आमचे परममित्र मार्गदर्शक माननीय भारती सर यांना देखील अभिवादन करतो <laughs> यानंतर विचार मंचावर आमचे परममित्र स्वप्नील भया भारती ज्यांनी कमी वयामध्ये विचारांची धुरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचं काम केलं आमचे मार्गदर्शक आदरणीय दादा भारती प्रमुख विचारमंच इथं बसलेल्या मुली पण ह्या हो आता विचारमंचावर आले तुम्ही पण आहेत तर तुम्ही सर्व मोबाईल घेऊन असणारे उभे असलेले बसलेले पालक त्याच्यानंतर या ठिकाणी असलेल्या वडीलधाऱ्या मातृपितृतुल्य बंधू आणि भगिनी या सर्वांना भाई वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि नेमकंच इथं तोपीक सरांनी एक उदाहरण सांगितलं होतं बाबा तुम्हाला पुश करावं लागते पुश आता आमच्या दलिंदर लेकराचा प्रॉब्लेम काय सर काचावर पूस आणि पूल लिहिल्यावर ते डोक्यात कन्सेप आहे त्याच्या किल ढकलायचं का वढायचं <laughs> आमच्या दलिंदराचा पॅटर्न काय ते काय करते दरवाजा असा करून पाहते त्याला आलं माघ आलाय ना मग अलीकडं येते तिकडं त्याला पूल असो का पूस असो खड्यात जाऊ द्या काही घेणे नाही त्याला त्याला ना पूस कळतंय ना पूल कळतय कारण याची इंग्रजी कशी रीड द पॅसेज केअरफुली अँड गिव्ह दर याच्या इंग्रजीचे मध्ये काय रीड द दरफुली गिव्ह प्रश्न पहिला हाऊ मेनी अॅनिमल इन धिस गार्डन मग हे काय करायचं ते अॅनिमल शब्द प्रश्नात कुठे ते पॅराग्राफ मध्ये कुठे पाहायचं मग हे अनिमल आणि ते अॅनिमल एक आहे ना मग त्याच्या मागची एक फुलस्टॉप देवाची कृपा आमचं दलिंदर तरबी पास ती एवढं झाल्यावर ते आता इथं आले इथं अनेक पी एस आयचा निकाल लागला सृष्टीनं एकशे सत्तावीस तास डान्स केला तिचाही सत्कार झाला त्याच्यानंतर सामाजिक संघटना आहे त्यांचाही सत्कार झाला मग आता याला वाटलं आपलं काय बाबा आपलं काय तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे भारतीय सरांनी हा कार्यक्रम कशासाठी ठेवला त्याचं एक उदाहरण आहे आणि विचार मंचावर बसलेले हे मान्यवर आहेत यांचं नेमकं तुमच्यासाठी योगदान काय हे उदाहरण तुमच्यासाठी आहे कारण तोपिक सरांनी सांगितलं धक्का पुश त्या पुशसाठी आपल्याला बोलावत लागलं आणि आपला कार्यक्रम आहे आपण भाषण भीषण ठरून बिरून काहीच येत नसतो युट्यूबला ब्यूट्यूबला माय चान जे मनाला वाटलं ते बोलतो महाराष्ट्रात कोणी एका मीडिया माध्यमातून शिवा देणारा आपण विचारच केला नाही कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, का तुम्ही तुमच्या तोंडावर कोणी बोललं विचार हे तुमच्या माघारी लोक डायलॉग मारतील माघारी काही बोलतील आता तू इथं तयारी करायला लातूरला छानपैकी अभ्यास करू लागला तर तुला हल्टिंग गाडीन जावं लागेल रात्रीच्या काही काही मी भाषा कळत नसेल ते डायलॉग आणेल आय एम लिव्हिंग इन मेट्रो सिटी द नेम ऑफ लातूर या तोंडावर उलट्या झापडं आणेल अगाव भपारी आणायच नाही जे हे ते खरच उग करायला तिच्या सोबत बसला तिला घेऊन कॉफी शॉपला ती खायली पिझ्झा बाप्पा अरे म्हणजे तिच्या नादी लागायचं नाही माईच्या सांगतो अनुभवा अंती अरे लय हुशार होतो लय अभ्यास करतो डीएड सी फक्त तिच्यामुळे सहा मार्ग रिझल्ट गेला आता फक्त हे माय बायकून ऐकून बायको म्हणणार कोण होती ती वांधी पुन्हा